Hello everyone, this is Rashmi and welcome back. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे a day in my life, but this is not a normal day because उद्या आम्ही जाणार आहोत वेकेशनवरती आणि आमची अजून काहीच तयारी झालेली नाही आहे. सो हा असणार आहे अ, धावपळीचा किंवा ब्रॅकेटमध्ये धांदळीचा दिवस. So let's go. So just ignore my hairs, मी आत्ताच हेअर वॉश केलेला आहे त्यामुळे हे असे दिसत आहेत. मॅगी मॅगी नेवर माइंड. तू कपडे तर घालून ये, असं ओंगा पोंगा येणार आहेस का? So being a content creator मला फक्त पॅकिंग करायची नाही आहे, मला पूर्ण आयटनरी प्लॅन करायची आहे. कोणत्या डेला आम्ही काय व्हिजिट करणार आहोत, कुठे अ, आम्ही काय खाणार आहोत, तिथे कोणते कोणते फूड ऑप्शन्स आहेत, कोणते कोणते कॅफेज आहेत, काय रेस्टॉरंट्स आहेत, त्याची लिस्ट बनवायची आहे. सोबतच मला कपडे डिसाईड करायचे आहेत डे वाईज आणि लोकेशन वाईज, सगळं सेट करून ठेवायचं आहे विथ ज्वेलरी आणि ॲक्सेसरीज. बाबू नो ना बेबी, असं नाही करू. गॉड, नजर हटी दुर्घटना घटी. आणि सोबतच मला काय काय शूट करायचंय आणि कोणत्या लोकेशनला मला कोणती रील शूट करायची ते सुद्धा सगळं मला लिहून ठेवायचं आहे आणि त्यानुसार आम्हाला अं, प्रस्थान करायचंय, प्रोसीड करायचंय. सा मुंबईमध्ये एवढी गरमी वाढली आहे ना. इथे मी माझी बुक घेऊन बसलेली आहे, मला सगळं प्लॅनिंग करायचं आहे आणि सगळे डिटेल्स मी ह्याच बुकमध्ये लिहून ठेवणार आहे. प्लस ह्याचे फोटोज मी मोबाईलमध्ये ठेवणार आहे. सो इन केस जर मला पटपट बघायचं असेल तर मी मोबाईलसुद्धा चेक करू शकते शकते आणि इथे आहे लॅपटॉप. So let's start. बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि आता वेळ आहे पॅकिंगच्या अगोदरची प्रोसेसची, ती म्हणजे कपड्यांचं सिलेक्शन करणं. फक्त कपड्यांचंच नाही तर त्या कपड्यांवरती ज्या ॲक्सेसरीज असतात ते ज्वेलरी आली, मेकअप आले, पर्स आलं आणि अजून काय काय. ओके, सो लोकेशन मी तुम्हाला नाही सांगितलं, लोकेशन नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन, पण एक हिंट देते, थंड हवेच्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत कारण मुंबईमध्ये इतका उकाडा होतोय ना, अक्षरशः असं वाटतंय की यार कोणीतरी नेऊन हिमालयामध्ये नेऊन ठेवावं. अक्षरशः ना अशा वेळेला Instagramवरती फक्त काश्मीरच्या रील्स दिसतात, त्यामुळे असं वाटतं की असं जाऊन बर्फात जाऊन बसावं, लोळावं आणि what not. Okay, so मी आता काही कपडेच काढून ठेवते. कपडेच, वाव, काही कपडेच काढून ठेवते. ओके, सो कपडे <laughs> काढून ठेवते. आणि बाय the way हा माझा स्टुडिओ रूम आहे जो अजून सेटल नाही झालेला आहे. ॲक्च्युली मी पिंटरेस्टवरनं काही फोटोज काढले होते. एक पर्टिक्युलर लोकेशन असेल तर त्या ठिकाणी आपण कशा प्रकारचे कपडे घातले पाहिजे असे जर तुम्ही टाकलं ना पिंटरेस्टवर तुम्हाला भरपूर छान छान ऑप्शन्स येतात. आणि त्याचप्रमाणे मी शॉपिंग करायला गेले होते, पण ना मुंबईचं वेदर काही वेगळं आहे आणि मी जिथे जाणार आहे थंड हवेच्या ठिकाणी तिथलं वेदर काही वेगळं आहे. त्यामुळे मुंबईमध्ये सध्या समरचेच कपडे तुम्हाला मिळतील. माझे जुने विंटरचे कपडे काढलेले आहेत आणि आत्ताचे समरचे कपडे, असं काहीतरी कॉम्बिनेशन करून मी कपडे तिथे वेअर करणार आहे. तर त्याचे रील्स तर मी ऑब्व्हियसली तुमच्यासोबत शेअर करेनच. पण आता मी पॅकिंग करताना काय करणार आहे, प्रत्येक दिवसाला म्हणजे डे वन आहे तर डे वनला जर मी दोन आउटफिट चेंज करणार असेल तर त्याचा सेट पूर्ण, म्हणजे तो पूर्ण आउटफिट, त्याच्यासोबतचे ॲक्सेसरीज, मेकअप, लिपस्टिक जे काही असेल ते सगळं मी एकाच ठिकाणी ठेवणार, गुंडाळून ठेवणार त्याला. सो एकच तो कपडा किंवा एकच तो सेट बाहेर काढला, then you are sort out. याला मी कॅप पण घेतलेली आहे आणि हर्षचं असं म्हणणं आहे की मला ना कॅप सूट होत नाही, पण मला ना घालायला खूप आवडतं. जेव्हा मी स्कूल टाईममध्ये ना ट्युशनला जातो ना पण दुपारी, तेव्हा मी अशी कॅप घालून जायची, छान वाटायचं, मला खूप आवडते. पण हर्ष म्हणतो की मला आवडत नाही, मला सॉरी मला सूट होत नाही. सो बघू, जेव्हा मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करेन ना तेव्हा मला तुम्ही सांगा की मला कॅप सूट होते की नाही. आता वेळ झालेली आहे लंचची, प्रचंड भुका लागल्या आहेत. सो म्हटलं काहीतरी बनवते पटकन. वन पॉट मील बनवणार आहे. दोन दिवस झाल्यानंतर तेच सुरू आहे. पूर्ण चपाती भाजी वरण भात नाही बनवलेलं दोन दिवसापासून, वन पॉट मीलच चालू आहे. सो आता मी बनवणार आहे मोड आलेल्या हिरव्या मुगाची खिचडी. तर आणि त्याच्यासोबत असणार आहे काकडी, टोमॅटो, बीट याची कोशिंबीर आणि कॅप्सिकम, कॉर्न, गाजर आणि बीट ह्याचे तुकडे करून त्याचं सलाड, त्याला आपण स्मोकी फ्लेवर देणार आहोत. त्याच्यासोबतच मी आज एक फेस पॅकसुद्धा बनवणार आहे. त्यामध्ये अगदी सोपा आणि सिम्पल फेस पॅक आहे, पण कमालीचा ग्लो येतो. आणि ऑफकोर्स आता आपण नॅचरल नैसर्गिक ठिकाणी जाणार आहोत, निसर्गाने भरून काय म्हणू शकतो आपण, नैसर्ग निसर्ग संपन्न जागेवरती आपण जाणार आहोत, तो नॅचरल ग्लो तर पाहिजेच. सिम्पल इन्ग्रेडियंट्स आहेत. एकतर लागणार आहे मसूर डाळीचं पीठ, जे मी असं डब्यामध्ये ना बनवून ठेवलेलं आहे, थोडंसं राहिलं ते घेणार आहे एक चमचा. त्याच्यानंतर लागणार आहे तांदळाचं पीठ आणि मग आपल्याला लागणार आहे हे फ्लॅक्सीड्सचं जेल, जे आपण बनवणार आहे बनवणार आहोत. तीच रेसिपी ॲक्च्युली, जेल बनवायचे, बाकी तर सगळं फक्त ॲड करायचं आहे. सो फ्लॅक्सीड म्हणजे हे फ्लॅक्सीड म्हणजे काय म्हणतात फ्लॅक्सीडला, ऑलिव्ह, हलीम, फ्लॅक्सी फ्लॅक्स सीड्सला काय म्हणतात रे हर्ष? अळशी. हा अळशी, हा ह्याला अळशी म्हणतात. काय हर्ष, मी एक चमचा जवस घेतलेला आहे आणि त्याला मी असं खलबत्त्यामध्ये कुटलंय, म्हणजे त्याचे असे त्याला ब्रेक केलेलं आहे आणि त्याला अर्धा ग्लास पाण्यामध्ये मी बॉईल करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मी तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर आता त्याचं हे असं मिश्रण झालेलं आहे, तांदळाचं पीठ आणि अळशी आहे. सो आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तुम्ही ॲज it is सुद्धा लावू शकता, पण ते दिसायला थोडं विचित्र दिसतं. बेटर मी याला गाळून घेते.
Rashmi, कोणतं परफ्यूम घ्यायचं आहे?
स्मेल बघू. हा तर तू आता वापरतोयस ना, आणि हा नवीन आहे, हा छान आहे.
हम्म. हम्म. हा घेऊया.
ह्याचा वास आता बरेच दिवस सतत घेतलाय ना. हा नको, हा घे.
Done fix.
So आता ऑफिशियली पॅकिंगला सुरुवात करणार आहे मी. बाबू सांभाळू ना ते,
मम्मा, मी इथे होतोय तर मी सायला हाल पकडणार.
तू मला हेल्प करणार.
तो सायला हा करणार.
तू सायरन हेड हेड आहेस. थांब जरा, मला केस नीट करू दे. चलो, तुझी खेळणी भरलीस का? पण तू खेळणी भरलीस का?
हम्म? कुठे जायचंय?
कुठे जायचंय? म्हणजे फिरायला जायचंय.
चल.
लगेच नाही, पहिले बघ मी सगळं सामान भरायला घेतलंय है ना. जा. अच्छी.
ओ, thank you mamma.
Okay, जा तू तुझं पहिले खेळणी भरून घे आणि मग खेळणी भरून झाली की खाऊ भरायला घे आणि बुक्स वगैरे काय हवे ते बघ जा, जा.
मम्मा, मी आहे ना बॅग मध्ये स्टिकर पण भरणार.
हा, स्किटल्स पण घेऊ.
आणि आपण आपण लायब्ररीमध्ये गेलो ना, तेव्हा आपण खाऊया स्टिकर.
ओके, पण तो पाय नाही द्यायचा, मागे हो.
ओ सॉरी.
तर एक बॅग मी माझी भरणार आहे आणि एक बॅग आहे ती हर्षदची भरणार आहे आणि अर्जुनचे कपडे आमच्यामध्ये डिवाइड होतील. गुड इव्हनिंग मंडळी. पॅकिंग अर्धवट टाकून मी तशीच झोपून गेली होती, कारण अर्जुनला झोपवायचं होतं. सो त्याला झोपवता झोपवता मला सुद्धा झोप लागून गेली. दुपारी जे फेस पॅक बनवलं होतं ना, ते मी असंच फ्रीजमध्ये ठेवलं होतं थोडंसं गार होण्यासाठी. म्हटलं गार फेस पॅक लावला त्याचा रिझल्ट पण खूप छान येतो. सो आता हे फक्त पंधरा मिनटं ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग धुवून टाकायचं आहे. That's it. हर्षदची पॅकिंग बाकी आहे आणि मला लिस्टसुद्धा चेक करायची आहे, काही इन केस राहिलं असेल तर मॉर्निंगला ती कामं उरकून घ्यायला, कारण आमची फ्लाईट जी आहे ती संध्याकाळी पाच वाजताची आहे. So we have time. So आता मी चालली आहे झोपायला, कारण आता ऑलमोस्ट दोन वाजलेत रात्रीचे आणि मला प्रचंड झोप आले. So now good night, see you in the morning.
गुड मॉर्निंग मंडळी. सो लेटेस्ट अपडेट, माझं सगळं आवरून झालेलं आहे. अंघोळ झाली आहे, ब्रेकफास्ट झाला आहे, देवपूजा झालेली आहे, सगळी पॅकिंग झालेली आहे and now it's time to get ready for the airport. So आता मी स्किन केअर करणार आहे आणि छान रेडी होणार आहे. अर्जुन अजूनही झोपला आहे, thank God, नाहीतर एवढी गडबड झाली असती आमची. आणि तो शांतपणे झोपल्यामुळेच सगळं पटपट आवरून झालेलं आहे. सो आता मी त्याला उठवणार आहे, त्याला रेडी करणार आहे, मग मी रेडी होणार आहे. Harshad रेडी आहे ऑलरेडी, पण त्याचा इंटरव्ह्यू सुरू आहे, सो तो बिझी आहे.
Like it's for uh, flat system. Uh, we follow the culture our culture.
जेव्हा पण आपण मॉइश्चरायझर लावतो ना, मी थोडंसं म्हणजे हल अगदी. So this is the after blow dry effect. अगोदर तुम्ही केसांची कंडिशन पाहिलीच असेल आणि आता मी जस्ट ब्लो ड्राय केलाय. कसा लुक कम्प्लिटली चेंज होतो ना. What a pleasant surprise. निघायच्या जस्ट एक तास अगोदर पार्सल रिसीव्ह झालाय. I was so disappointed की मी जे ऑर्डर केलं होतं ते मला टायमात मिळणार नाही, कारण त्यांच्याकडून डिले झालं होतं आजिओकडून. पण फायनली जस्ट आता काहीच तास उरले आहेत आणि मला पार्सल रिसीव्ह झालं आहे. So I am so I am ready now. माझे केस ब्लो ड्राय करून झालेले आहेत, मेकअप करून झालेला आहे and this is my outfit. एअरपोर्टला गेल्यानंतर फुल लुक दाखवते. आता मला अर्जुनला रेडी करायचं आणि निघायचं आहे, कारण वेळच झालेला आहे, तर वेळेत निघालेलं बरं. So we are all set आणि हे आहे आमचे लगेज तीन दिवसासाठीचे आणि हा आहे आमचा लाडू. से हाय लाडू.
Hi.
All set, चलो चले, let's go.
Yeah. Yeah.
बाबू, छोट्या गाडी घेतल्या तुझ्या सगळ्या, ते काढू.
So we all are ready आणि आता आम्ही निघालो आहोत. खाली कॅब आली आहे. Arjun, are you excited?
Thumbs up क्या ये.
Yeah.
So चलो, अर्जुनची अर्जुनचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे प्लेनमध्ये बसण्याचा, राईट? आणि चलो, सो हा व्लॉग मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला बघायला आवडला असेल. भेटूया पुढच्या भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. मला बाय.